नमस्कार मित्रांनो, मी आरोह वेलणकर. तुम्हाला माहिती आहे, येत्या 20 तारखेला महाराष्ट्रात विधानसभाच्या निवडणुका होत आहेत. आपल्याला 20 तारखेला सरकारने सुट्टीही दिलेली आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो आणि कळकळीची विनंती करतो की आपण सगळ्यांनी घरातून बाहेर पडा आणि मतदान करा. मी एक कोथरूडचा रहिवासी आहे. एक प्राऊड Kothrudkar म्हणून मी पुढे जाऊन हेही म्हणेन की चंद्रकांत दादांना मत द्या. मागच्या 5 वर्षात त्यांनी केलेलं काम, मग फिरतं वाचनालय असेल, आशिष गार्डनच्याकडचं रोड वायडनिंग असेल, त्यांचा ॲक्सेस, आणि नेहमी ते म्हणतात तसं एका पॉवरफुल माणसाला निवडून देऊया आणि कोथरूडचे आमदार chandrakantdadapatil यांना बनवूयात. पण त्यासाठी मतदान करणं खूप गरजेचं आहे. सो मी सगळ्यांना परत एकदा आवाहन करतो, येत्या 20 नोव्हेंबरला प्लीज घरातून बाहेर पडा आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.